दरवर्षी दिवाळीला आपण रवा लाडू, बेसन लाडू तर बनवतच असतो, पण या दिवाळीला थोडेसे हे सत्तू पिठाचे लाडू बनवून बघा, खायला खूप टेस्टी आणि पौष्टिक सुद्धा असतात. तर करायचं काय, भाजक्या चण्याच्या साली काढायच्या आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. याच्या जागी तुम्ही आपण चिवड्यामध्ये जे डाळवं वापरतो ते सुद्धा घेऊ शकता. याला बारीक करून चांगलं चाळून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोड्याशा काजूगराची पावडर करून घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आवडीप्रमाणे पिठी साखर घालायची आणि वेलची पावडर घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तूप मेल्ट करून घ्यायचं. कडकडीत गरम पाहिजे तूप असं काही नाही, फक्त तूप आपल्याला मेल्ट करून याच्यामध्ये घालायचं आहे आणि लाडू वळता येतील इतकंच आपल्याला तूप घालायचं. मस्त असे हे लाडू आपले वळून तयार करून घ्यायचे. खूप टेस्टी, पौष्टिक आणि वेगळ्या चवीचे हे सत्तू पिठाचे लाडू तयार होतात. तर दिवाळीला हे लाडू नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.